सुस्ते तालुका पंढरपूर येथील खंडेराव निवृत्ती कदम यांच्या रस्त्याच्या कडेला असणाऱ्या बंगल्यात चोरट्याने डाव साधत सोन्या चांदीचे दागिने चोरून पोबारा केला आहे. ही चोरी दुपारच्या सुमारास झाल्याने हा धाडसी चोर सराईत आहे का स्थानिक भुरटा आहे याविषयी तर्कवितर्क काढण्यात येत आहेत. प्रगतशील बागायतदार पांडुरंग कदम व खंडेराव कदम यांची तुंगत सुस्ते या रहदारीच्या रस्त्यालगत द्राक्ष बाग असणारी मोठी शेती आहे. या ठिकाणीच त्यांनी एक बंगला देखील बांधला आहे. चव्हाण वस्ती हे दाट लोकवस्तीचे सुस्ते हद्दीतील मोठे गावठाण देखील या ठिकाणी आहे. सुस्ते तुंगत रस्ता रहदारीमुळे नेहमीच गजबजलेला असतो. रस्त्याच्या अगदी कडेला असणाऱ्या बंगल्यातून भर दुपारी चोरी झाल्याने आश्चर्य व्यक्त करून संताप देखील व्यक्त करण्यात येत आहे. चोरट्याने चोरी करण्याचा हेतू बाळगून कदम यांच्या बंगल्याचे दार कुलपासहित उचकटून घरात प्रवेश करत कपाटातील दागिने व इतर साहित्य चोरल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी या परिसरातच कॅनल पट्टीला असणाऱ्या एका वृद्ध माणसाच्या गळ्यातील सोन्याची चेन देखील चोरट्याने हिसकावल्याचा प्रकार घडला होता. या परिसरात दिवसाढवळ्या चोरीचे प्रकार घडत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये कमालीची घबराटीचे वातावरण पसरले आहे.
निवृत्ती कदम सुस्त्यावरून बोलतोय. माझी तुंगत हद्दीत शेती आहे आणि बंगला बी आहे. त्या बंगल्यामध्ये बंगल्याच्या एक 2000 फुटावर लेबर काम करत होतं आणि तिथं पाणी 1 वाजता पाणी नेलंय घरनं येऊन कुलूप लावून आणि पुन्हा 2 वाजता लेबर सुटल्यानंतर माघारी येताना बघतोय तर घरात कुलूप तोडून फोडून दार मोडून आतलं सोनं आणि चांदी नेली.
सोनं किती नेलं?
सोनं साधारण एक 2.25 तोळं सोनं होतं आणि अर्धा किलो चांदी होती.
रोकड पैसे वगैरे काय?
नाही, पैसे बिशे काही नेले नाही.
मग याबाबत पोलीस कंप्लेंट झाली का?
होय, कंप्लीट झाली, कंप्लीट झाली.